श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1844व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख कृष्ण प्रतिपदा, मंगळवार दिनांक 13 मे 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज दिनांक 15/10/1994, बैठक क्रमांक 177, भाग 30. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून हे हितगुज साधत असताना पुढे म्हणतात, समाजात सध्या सोवळ्या ओवळ्याचे काहीच ज्ञान राहिलेले दिसत नाही. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धतीमुळे सोवळे ओवळे काहीतरी प्रमाणात पाळले जात असे. हल्ली स्वतंत्र कुटुंब पद्धतीमुळे व घरातील स्त्रिया नोकरी करायला लागल्याने सोवळे पाळणे बंदच झाले आहे. दिवसभर घरातील माणसं घराच्या बाहेरच कामानिमित्ताने राहत असल्याने सर्व तऱ्हेच्या लोकांशी संपर्क येतो व शिवाशिवही होत असते. अशा कारणांनीच मी तुम्हाला घरी संध्याकाळी बाहेरून आल्यानंतर गंगेचे नाव घेऊन स्नान करायला सांगत असतो. कमीत कमी तुम्ही तसे सर्वांनी कराच. संसारी माणसांनी दिवसभरातून 2 वेळा जरूर आंघोळ करावीच. सर्वसाधारण संसारी माणसांनी जीवनात किमान सोवळे पाळणे जरुरीचेच आहे. तुमच्या घरातील स्त्रिया जेव्हा अस्पर्श होत असतील अशा काळात सोवळे न सांभाळणाऱ्यांनी 4 दिवस देवांची पूजा करू नये व केवळ भगवंताचे नामस्मरण करावे. या काळात देवांवर सावलीसुद्धा तुमच्या घरातील कोणाचीही पडता कामा नये. निसर्ग नियमानुसार प्रत्येक घरी जन्ममरण हे चालूच असते. अशा गोष्टी घडल्या की सुद्धा तुम्ही विशेष सोवळे पाळणे जरुरीचेच आहे. हल्ली घरात लहान मूल जन्माला आलं की त्या लहान नूतन बालकाचे व त्याच्या आईचे कौतुक फार असते. पूर्वीसारखी त्या बाबतीतही शिवाशिव सांभाळली जात नाही. पहिल्या दिवसापासूनच त्या नवजात बालकाला व स्त्रीला सर्वजण शिवत असतात. या काळात शास्त्राप्रमाणे स्त्रियांना 1.25 महिना दूर ठेवावे असे सांगितले आहे. ज्या घरात सोवळे पाळले जात नाही अशांनी येथे आश्रमात 1.25 महिना दर्शनासाठी येऊ नये. परंतु ज्या घरात या काळातही सोवळे पाळले जाते त्यांनी या काळात दर्शनाला येण्यास काहीच हरकत नाही.
पण या काळात मंदिरात किंवा येथेही लांबूनच दर्शन घ्यावे व पादुकांना, मूर्तीला स्पर्श करू नये. आपल्याकडे या प्रसंगाला वृद्धी असे म्हणतात. आपल्या या जुन्या प्रथांच्या मागे काहीतरी शास्त्र हे असतेच. असेच शास्त्र घरात एखादी व्यक्ती मृत झाली तर पाळणे जरुरीचे असते. मृत व्यक्तीचे 10 दिवस सूतक जरूर पाळावे व सर्व क्रिया कर्म जरूर करावेत. आपल्याकडे अशी क्रियाकर्मे 14 दिवसांपर्यंत चालतात, म्हणून अशा कुटुंबातील व्यक्तींनी 15 दिवस कोणत्याही मंदिरात, आश्रमात जाऊ नये. तुम्हाला कोणालाही अशा मृत व्यक्तीच्या घरी सूतक काळात जाण्याची वेळ आली तर घरी परतल्यावर जरूर स्नान करावे. हल्ली शहरातून असे स्नानही करायचे बंद झाले आहे. मृत व्यक्ती जर एखाद्या पादावर गेली असेल तर त्या घरात शांती करण्याची आवश्यकता असते. अशी शांती हल्लीची माणसे क्षेत्राच्या ठिकाणी करतात, हे चूक आहे. मुळात आपल्याकडे शक्तीलाच मुख्य मानले जाते. शक्ती ही व्यक्तीतून प्रगट होत असते, व्यक्ती ही नंतर येत असते. त्यामुळेच ईश्वरी शक्ती असलेल्या व्यक्तीला नमस्कार केला की तो नमस्कार ईश्वराला पोहोचतो. तुम्ही जेव्हा नमस्कार करता तेव्हा तो एक प्रकारचा स्पर्शच आम्हाला असतो. मी तुम्हाला साष्टांग नमस्कार घालण्याची शिस्त लावली असल्याने तुम्ही कुठेही गाणगापूरला, वाडीला गेले तरी माझे भक्त म्हणून ओळखता येत असतात. स्त्रियांनी कधीही संतांचे, साधू संन्याशांचे चरणांवर डोकं ठेवू नये. खऱ्या परंपरा याच आहेत. मनाने गुणाने एखादाच ब्राह्मण माझ्यासारखा असतो, बाकीचे केवळ जातीने ब्राह्मण असतात. हे जे मी सांगतो ते सर्व खरे आहे. हे सांगितल्यानेच वस्तुस्थितीचे ज्ञान तुम्हाला येईल. हल्ली समाजात ब्राह्मण समाजाचीच माणसं धर्माविरुद्ध अधिक बोलताना, वागताना आढळतात. मध्यंतरी एका वृत्तपत्रात एकाच अशाच अतिसुशिक्षित व्यक्तीने तुमच्या जीवनातून देवाला निवृत्त करा असे जाहीर केले होते. असे देवाबद्दल गैर बोलणाऱ्यांना भगवंत शासन देत असतात हे तुम्ही पाहिले असेलच. असे शासन कोणालाही घडू नये म्हणूनच आमच्यासारख्या ईश्वरी शक्तीचा अनुभव घेतलेल्या व्यक्ती सर्वांना सावध करीत असतात. सुशिक्षित माणसं पुस्तकी ज्ञानाने स्वतःला हुशार समजत असतात.
त्यांना आध्यात्मिक मार्गाची काहीच माहिती नसते. तेव्हा त्यांनी असे कधीही अशा ईश्वरी शक्तीविरुद्ध, भगवंताच्या निरनिराळ्या रूपांबद्दल, भगवंताने नेमलेल्या अधिकारी पुरुषांविरुद्ध गैर बोलूच नये. हल्ली क्षेत्राच्या ठिकाणीही पुजारी मंडळींची भावना पूर्वीसारखी राहिलेली दिसत नाही. ते सर्व केवळ स्वतःची प्राप्ती अधिक कशी होईल याच्याच विचारात असतात. स्वतःची प्राप्ती करून घेण्याच्या ते मागे लागल्याने ते भगवंताचा, थोर अधिकारी पुरुषांचा
व इतर सामान्य भक्तांचाही एक प्रकारे छळ, अडवणूक करीत असतात.
भगवंताच्या हे सर्व लक्षात येत असतेच. अव्यक्त मूर्ती कधीही विरोध बोलून दाखवत नाहीत, परंतु शासन मात्र तशा पुजाऱ्यांना व इतरही गैर वागणाऱ्यांना करीत असतातच. खरे पाहता क्षेत्राच्या ठिकाणी येणारी सर्व भक्त मंडळी यथाशक्ती सेवा अर्पण करीत असतातच. योग्य व सत्पात्री पुजारी मंडळी असतील व ती खरोखरच गरजू असतील तर भक्त मंडळी निश्चितच अशा पुजाऱ्यांना थोडीफार अधिक दक्षिणा देतच असतात. परंतु पुजारी वर्गाने हटवादीपणे वागून कोणालाही त्रास देऊ नये. अधिकारी पुरुषांना योग्य तो मान पुजारी वर्गाने द्यायलाच पाहिजे. ईश्वरी शक्ती प्राप्त झालेल्यांचा अपमान भगवंत कधीही सहन करून घेत नाहीत. भगवंत दिसायला गरीब दिसले तरी ते न्यायी व श्रेष्ठच आहेत. ही भारतभूमी धर्मभूमी असल्याने येथे सर्वांना न्याय मिळतोच व अपराध्यांना शासन हे होतेच. धर्मरक्षण करणाऱ्यांना व धर्माचरण करणाऱ्यांना सदैव त्रास भोगावा लागल्याची उदाहरणे प्रत्येक काळात दिसून येतातच. कालमानानुसार पावसाळा आला की डास होत असतात, तर उन्हाळ्यात ढेकूणही होत असतातच. अशा गोष्टींकडे भक्तांनी लक्ष देऊ नये. ईश्वरी शक्ती ही सदैव जागृत असल्यानेच परत परत या भूमीवर ती येऊन कार्य करीत असते. म्हणूनच वैदिक धर्म ही अजून जिवंत आहे, तेव्हा त्या शक्तीवर कोणीही संशय व्यक्त करू नका. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता उर्वरित भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.